सकाळी किचनमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे नाश्ता काय बनवायचा, टिफिनला काय द्यायचे, दिवसभरात जेवण काय बनवायचे, याचा विचार आपण सर्वच जणी करतो आणि या गोष्टीचा आपल्याला स्ट्रेस जाणवतो. तर हा स्ट्रेस कमी करण्यासाठी एक प्रॉपर मील प्लॅनिंगची गरज असते. या मील प्लॅनिंगमुळे आपल्या किचनमधील कुकिंग टाईम बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तर Meal planning म्हणजे काय, तर एव्हरी फ्रायडेला एक मेनू डिसाईड करायचा, त्यानुसार सॅटर्डेला त्या मेनूनुसार आपण भाज्या घेऊन यायच्या आणि त्या भाज्या आपण व्यवस्थित स्टोअर करून ठेवायच्या आणि बेसिक फूड प्रिपरेशन करून ठेवायचं की जेणेकरून त्याच्या पुढच्या वीकमध्ये आपल्याला कुकिंग करताना खूप कमी वेळ लागेल आणि आपले जेवणसुद्धा पटकन होईल. मील प्लॅनिंगमध्ये सुद्धा दोन ऑप्शन आहेत. एक म्हणजे सुरुवातीलाच मेनू डिसाईड करायचा, त्यानंतर त्यानुसार भाज्या आणायच्या आणि त्यानुसार आपण Meal planning करायचे. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये कोणत्या भाज्या अवेलेबल आहेत, आपल्या ग्रोसरीमध्ये काय काय अवेलेबल आहे, त्यानुसार मेनू डिसाईड करायचा आणि Meal planning करायचे. जी पद्धत योग्य वाटेल त्यानुसार आपण Meal planning करू शकतो. सर्वात अगोदर आपण मील प्लॅनिंगमध्ये लसूण सोलून ठेवायची आहे. आठवड्यासाठी तुम्हाला जेवढी लसूण लागते तेवढी तुम्ही सोलून ठेवू शकता. आता लसूण सोलण्यासाठी एक टिप मी तुमच्याबरोबर शेअर करते. लसूण सोलण्याच्या आधी 3 ते 4 तास तुम्ही ही पाण्यात भिजत ठेवा, त्याची साले पटकन निघतात. आता आपण आलं लसूणची पेस्ट बनवून ठेवूया. आलं लसूणची पेस्ट बनवण्यासाठी जेवढी आपण लसूण घेणार आहे त्याच्या पाऊणपट आपल्याला आलं घ्यायचं आहे आणि आलं आणि लसूण आपल्याला मीठ आणि तेल घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घेतल्यानंतर ही पेस्ट आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. पालेभाजीमध्ये किंवा एखाद्या फळभाजीमध्ये आपल्याला ओले खोबरे लागते किंवा आपल्याला चटणी बनवायची असेल तर ओले खोबरे लागते. त्यासाठी एक लहानसा नारळ मी किसून ठेवते आणि किसून एअरटाईट डब्यामध्ये ठेवून हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. ओल्या नारळाप्रमाणे 1 ते 2 वळी मी सुके खोबरेसुद्धा किसून ठेवते की जेणेकरून वाटण बनवायचे असेल तर पटकन सुका नारळ आपल्याला मिळतो.
मालवणी जेवणात कांद्या खोबऱ्याचं वाटण तर लागतंच, त्यामुळे हे वाटणसुद्धा मी बनवून ठेवते. जास्त नाही बनवत, 2 ते 3 दिवस पुरेल एवढेच बनवते आणि पुन्हा बनवते. हे आठवड्याचं Meal planning जरी असलं तरी वाटण मी 2 दिवसाचेच बनवते. ओल्या आणि सुक्या नारळाचं एक एक वळं, त्यानंतर एक कांदा, 4-5 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं आपल्याला थोडंसं तेल घालून स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. वाटून झाल्यानंतर आपल्याला हे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहे. वाटणाप्रमाणेच शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण बनवून ठेवायचा आहे. आपल्याला एका पॅनमध्ये स्लो गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे गरम असतानाच हाताने अशा पद्धतीने चोळून त्याची साले वेगळी करून घ्यायची आहेत. आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल किंवा वांग्याची भाजी बनवायची असेल, भेंडी मसाला बनवायचा असेल तर अशा बऱ्याच रेसिपीमध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा उपयोग होतो आणि त्यावेळी शेंगदाणे भाजत बसून त्याची साले वगैरे काढेपर्यंत बराच वेळ जातो. त्यामुळे शेंगदाण्याचा कूट जर आपण बनवून ठेवला तर बऱ्याच रेसिपीज झटपट तयार होतात. आता आपण ह्याची साले वेगळी केली आहेत आणि आपण पुरी तळण्यासाठी जो झारा वापरतो ना, त्या झाऱ्याने आपण अशा पद्धतीने शेंगदाणे आणि साले वेगळी करून घ्यायची आहेत. त्यामुळे ही साले सर्वकडे पसरत नाहीत, घरात पसारा होत नाही आणि अगदी लगेच शेंगदाण्यांपासून साले वेगळी होतात. आता यामधील थोडे शेंगदाणे मी असेच ठेवणार आहे, म्हणजे ते शेंगदाणे आपण पोह्यांमध्ये वगैरे वापरू शकतो आणि काही शेंगदाण्यांचा मी कूट करून ठेवणार आहे. त्याचबरोबर मी रवासुद्धा भाजून ठेवते. आपल्याला उपमा बनवायचा असतो किंवा शिरा बनवायचा असतो, अशा वेळी जर रवा भाजलेला असेल तर पटकन यूज होतो आणि त्याचबरोबर रवा भाजून ठेवला तर त्यामध्ये अळ्यासुद्धा पडत नाहीत. तर आपण रवासुद्धा भाजून ठेवणार आहोत. रवा भाजून थंड झाला की आपण डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. आपल्याला शिरा बनवायचा असेल, खीर बनवायची असेल किंवा एखादा गोड पदार्थ बनवायचा असेल तर आपल्याला वेलची जायफळची पूड लागते. तर त्यासाठी ही पूडसुद्धा आपण अगोदरच बनवून ठेवायची आहे. मी इथे पाव कप वेलची घेतलेली आहे आणि एक जायफळ घेतलेला आहे. जायफळाचे छोटे छोटे तुकडे करून अगदी तव्यावर 1 ते 2 मिनिट हे परतून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि वेलची तव्यावरच ठेवून द्यायची आहे आणि ही वेलची आपण बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमधून. आणि ही वेलची पूड छान अशी बारीक करून झाल्यानंतर चाळणीने चाळून घ्यायची आहे. त्यानंतर चाळणीमध्ये जो गाळ राहतो तो गाळ आपण चहा पावडरमध्ये मिक्स करून ठेवायचा आहे. आणि ही जी वेलची पावडर आहे ना, वेलची जायफळची पूड, ती आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. आपल्याला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर त्यावेळी वेलची पूड बनवण्यापेक्षा ही तयार असेल तर आपला गोडाचा पदार्थसुद्धा पटकन तयार होतो. ज्याप्रमाणे आपल्याला गोड पदार्थ बनवताना वेलची जायफळची पूड लागते, त्याचप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट्ससुद्धा लागतात. आपण बऱ्याच गोड पदार्थांमध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर करतो, त्यामुळे त्यावेळी ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक करण्यापेक्षा जर आपण ड्रायफ्रूट बारीक करून ठेवले तर पटकन यूज करता येतात. यासाठी मी ड्रायफ्रूट्स थोडेसे गरम करून घेतलेले आहेत तव्यावर. काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. आठवड्याच्या सुरुवातीलाच 2 ते 3 कडधान्यांना मी मोड काढून ठेवते. ॲज पर मेनू मी जी कडधान्य डिसाईड करते की ह्या वीकमध्ये आपल्याला ह्या कडधान्याची भाजी बनवायची आहे, त्यानुसार मोड काढून ठेवते. मी या आठवड्यात मूग आणि मटकीला मोड काढून ठेवलेले आहेत. कोणतेही कडधान्य मोड काढण्यासाठी 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर पाणी निथळून आपण एका कपड्यामध्ये बांधून ठेवले तरी छान मोड येतात. किंवा मोड काढण्यासाठी जे भांडे अवेलेबल असते ते जर भांडे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्या भांड्यामध्ये सुद्धा छान मोड येतात. आणि हे अशा पद्धतीने मोड काढून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असेल तेव्हा पटकन यूज करता येतात. त्याचप्रमाणे मी सॅटर्डेला इडलीचे बॅटरसुद्धा बनवून ठेवते. इडली डोशाचे जे बॅटर आहे ना ते संडेसाठी यूज होते आणि त्याचबरोबर जे बॅटर उरते ते नेक्स्ट 1 ते 2 दिवसामध्ये नाश्त्यासाठी यूज होते. फिश फ्राय, बटाट्याची कापं, सुरणाची कापं, वांग्याची कापं बनवण्यासाठी आपल्याला रवा आणि तांदळाचे मिश्रण लागते. त्यासाठी ते मिश्रणसुद्धा मी तयार करून ठेवते. 4 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचे पीठ, चवीपुरते मीठ आणि मिरची पावडर असे मिक्स करून मी एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देते. आज मी तुमच्याबरोबर मील प्रिपरेशनच्या काही टिप्स मी शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.